भेकर या वन्य प्राण्याची शिकार करणाऱ्या एकावर वनविभागाने कारवाई करून ताब्यात घेतले. चंदगड तालुक्यातील पाटणे वनक्षेत्रातील नगरगट्टे मरणहोळ येथेही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी निट्टूर येथील भरमू नरसू पाटील, वय वर्षे अडतीस, राहणार निट्टूर याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून पोत्यात शिकार करून आणलेले वन्य प्राणी भेकर जप्त केले. त्यासोबत दोन बॅटऱ्या, सहा जिवंत काडतुसे व दोन रिकामी काडतुसे आढळून आली, तर त्याच्यासोबत असलेला अज्ञात पसार झाला. सदरची कारवाई सुरू असताना त्याच मार्गावर अजून एक कारवाई करण्यात आली असून आणखी चौघांना ताब्यात घेण्यात आले आहे. दत्तू सुबराव पाटील, राहणार कडलगे बुद्रुक, जानबा ओमाना पाटील, राहणार नागरदळे, पुंडलिक मारुती पाटील, राहणार नागरदळे व संदीप पांडुरंग पाटील, राहणार नागरदळे अशी अटक केलेल्यांची नावे असून त्यांच्याकडून एक बंदूक आणि मोटरसायकली ताब्यात घेण्यात आल्या. या प्रकरणी आरोपींना दोन दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी पाटणे प्रशांत आवळे, वनपाल कारवे जॉन्सन डिसोजा, वनपाल कळसगादे सुनील नागवेकर, वनपाल पाटणे नेताजी धामणकर, वनपाल चिंचणे कामेवाडी साक्षी सपकाळ, वनरक्षक देवेश्वर रावळेवाडकर, प्रकाश शिंदे, अतुल खोराटे, मेघराज हुल्ले, खंडू कातखडे, अलका लोखंडे, वनसेवक मोहन तुपारे, वाहन चालक विश्वनाथ नार्वेकर व शुभम बांदेकर यांनी केली. Maharashtra Maza चोवीसहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.